कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जन्मवर्षाच्या निमित्ताने सर्व भगवत भक्तांच्या हातामध्ये प्रस्तुतचा ग्रंथ ठेवताना आम्हाला खूप आनंद होत आहे. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया या अभंग वचनानुसार माऊलींनी भागवत धर्माचा पाया महाराष्ट्रामध्ये घातला. साध्या भोळ्या भक्तीला अध्यात्मनिष्ठ मानवतावादाची जोड दिली. त्याचबरोबर माऊलींनी सामाजिक समतेचा, ज्ञानभक्ती कर्म समन्वयाचा आणि मराठी सारस्वताचा पाया रचला. यापैकी मराठी सारस्वताचा पाया रचत असताना ज्ञान साधनेतील शब्दप्रमाणाच्या माध्यमातून जे अनाकलनीय ब्रह्मज्ञान आहे ते माऊलींनी ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, हरिपाठ, अभंग, गवळणी, विरहिणी इत्यादी रूपामध्ये सुलभ सोप्या प्राकृतात आणले. रसालंकार संपन्न भाषेने साहित्यिकांना, भक्ती वैराग्याच्या कथनाने वारकऱ्यांना, अष्टांग योगाच्या निरूपणाने योग्यांना आणि व्यावहारिक दृष्टांतांच्या माध्यमातून प्रापंचिकांना साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे देत माऊलींनी महाराष्ट्रातील सामान्य जनतेला ज्ञानसाक्षर केलं. नवरसांचे सागर भरवीत, विवेकवल्लीची लावणी करीत, विश्वैक्य धाम्याचा प्रसाद चंद्रमा म्हणून पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे प्रतिभेचं पूर्णत्व घेऊन मराठी मुलुखात माऊलींची प्रज्ञा शब्दांच्या माध्यमातून प्रगटली आणि 56 भाषेचा केलासे गौरव करत अमृता ते हे पैजा जिंके अशा मराठी भाषेला अत्युच्च असं गौरवाचं स्थान त्यांनी प्राप्त करून दिलं. माऊली हे त्यांनी दिलेल्या शब्दांच्या माध्यमातून संजीवन झाले आहेत अशी प्रत्येक वारकऱ्याची धारणा आहे. म्हणून माऊलींपर्यंत पोहोचायचं असेल तर त्यांनी दिलेल्या शब्दांची, त्यातून उभ्या राहिलेल्या सारस्वताची आणि पर्यायाने झिरपणाऱ्या तत्वविचारांची बैठक साधणं ही साधकाची साधना होते. नमो ज्ञानेश्वरा या प्रस्तुत ग्रंथामध्ये माऊलींच्या वेगवेगळ्या साहित्य प्रतिभेचा विचार करून माऊलींचे तत्वपूजन बांधण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. डॉक्टर भावार्थ रामचंद्र देखणे.